नमस्कार, Janmat_Marathi बातमीपत्रात आपलं स्वागत. सुरुवातीला पाहूया ठळक घडामोडी.
nashik शहरात व परिसरात चोरीच्या गुन्ह्यांना प्रतिबंध करण्याच्या दृष्टीने उपाययोजना करणे व आळा घालण्याबाबत PoliceAyukt संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त गुन्हे प्रशांत बच्छाव, सहाय्यक PoliceAyukt गुन्हे संदीप मिटके यांनी गुन्हे शाखेला सूचना दिलेल्या आहेत. सातपूर पोलीस ठाणेकडील गुन्हा रजिस्टर नंबर एकशे पासष्ट भारतीय न्याय संहिता कलम तीनशे तीन दोन प्रमाणे दाखल होता. सदर गुन्ह्यास गुन्हे शाखा युनिट दोन हे समांतर तपास करत असताना गुन्हे शाखा युनिट दोन कडील अधिकारी व अंमलदार यांनी तात्काळ गुन्ह्याच्या घटनास्थळास भेट देऊन घटनास्थळाच्या आजूबाजूस तांत्रिक बाबींची पडताळणी केली असता सदर ऑटो रिक्षा चोरी करणारे दोन आरोपी हे रिक्षा घेऊन जात असल्याचे समजून आल्याने अधिकारी व अंमलदार यांनी त्यांचा माग काढण्यासाठी जवळपास अठ्ठेचाळीस सीसीटीव्ही कॅमेऱ्यांची तपासणी केली व अनोळखी आरोपी निष्पन्न केले. त्या सराईत दोन आरोपींना जेरबंद करून एक लाख रुपये किमतीचा ऑटो रिक्षा हस्तगत करून रिक्षा चोरीचा गुन्हा उघडकीस आणला.